Shirur तालुक्यातील पिंपरखेड या ठिकाणी भर दिवसा दुपारी 3:45 वाजण्याच्या सुमारास बिबट्यानं रोहन विलास बोंबे या 13 वर्षाच्या मुलावर हल्ला करत उसाच्या शेतात ओढून नेलं. या हल्ल्यात मुलगा गंभीर जखमी झाल्यानं त्याचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडल्यानं पिंपरखेड परिसर पुन्हा एकदा हादरला आहे. पिंपरखेड या ठिकाणी दुपारी 3:45च्या सुमारास रोहन विलास बोंबे वयवर्ष 13 हा घराबाहेर मोकळ्या शेतात खेळत असताना हत्ती गवतात दबा धरून बसलेला बिबट्यानं त्याच्यावर झडप घालून उसाच्या शेतात ओढत नेलं. या परिसरात बिबट्याची भीती असल्यानं मुलगा दिसत नसल्याने त्यांच्या आजीनं आईवडिलांना सांगितलं. त्यानंतर त्यांनी तत्काळ शेजारील लोकांना बोलावून शोध घेतला. तरुणांनी जोरजोरात आरडाओरडा करत जवळच्या उसाच्या शेतात शोधाशोध सुरू केली. यावेळेस त्यांना रोहन मृतावस्थेत मिळाला. अतिशय हृदयद्रावक घडलेल्या या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत वनविभागाची गाडी उलटी करून नंतर वाहन पेटवून दिलं. 20 दिवसांत तिसरी घटना घडली असून या घटनेनं पिंपरखेड परिसरात ग्रामस्थ आक्रमक पवित्र्यात दिसून येत आहेत. दोन घटना घडूनही वनविभागाकडून बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी ठोस उपाययोजना केली नसल्याने ग्रामस्थांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. रोहनच्या मृत्यूच्या घटनेनं पिंपरखेड ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला असून ठोस निर्णय झाल्याशिवाय मुलाचं शवविच्छेदन करण्यात येणार नाही. दोन वेळा रास्ता रोको आंदोलन करून संवेदनाहीन वनविभाग आणि शासनाला जाग येत नसल्यानं संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी वनविभागाचे वाहन पेटवून तीव्र संताप व्यक्त केला आहे. पिंपरखेड, जांबूत या दोन्ही गावांमध्ये बिबट्याच्या हल्ल्याच्या घटनेत हा नववा बळी गेला असून वनविभाग आणि शासन अजून किती बळींची वाट पाहणार? तेज तुफान न्यूज, आयुब शेख, पिंपरखेड.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.